नमस्कार मित्रांनो, आज जागतिक महिलादिन, त्यानिमित्त आधी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळीच आपण डॉक्टर गीतांजली सुद्दलवार यांचं एक आर्टिकल आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेलं आहे. आत्ता आज दुसरा हा एक छान लेख किंवा कथा, सचीन देशपांडे यांची कथा तुमच्यापुढे सादर करत आहे. कथेचं नाव आहे श्वास. तन्वीनं आज तिचा खास आवडता असा मोरपिशी रंगाचा कुर्ता कपाटातून काढला. त्या खाली घालण्यासाठी हिरवी कंच चुडीदार खांद्यावर घ्यायची त्याच रंगाची ओढणीही तिनं बाहेर काढली. बऱ्याच महिन्यांनी बाहेरचा प्रकाश दिसत होता तिच्या ह्या अत्यंत आवडत्या अशा ड्रेसला. हो, गेल्या 8 महिन्यांपासून हा सेट कपाटाच्या एका कप्प्यात खोल जाऊन कुठेतरी पडला होता. तेजस गेल्यापासूनच आयुष्यातूनच रंगच उडाले होते जणू. 4-5 फिकट पिटक्या रंगाच्या ड्रेसेसमध्येच तन्वीनं स्वतःला गुंडाळून ठेवलं होतं. आणि आज इतक्या महिन्यानंतर पहिल्यांदाच तन्वी इतका रंगीत ड्रेस घालून बाहेर पडणार होती. केस मोकळे सोडून तन्वी न्याहाळत होती स्वतःलाच आरशात. कोण म्हणेल, कोण म्हणेल की तू 50ला आली आहेस? स्वतःलाच हा प्रश्न विचारत छानशी हसलीही ती. नाट्यगृह खच्चून भरलं होतं आणि मस्त वातावरण होतं. चहूबाजूला अत्तर, परफ्युम्स, मोगरा, चाफा ही समस्त सुवासिक मंडळी आपापल्या मालकाच्या मालकिणीच्या अंगावरून, केसातून आपापल्या वकुबा बरहुकूम घमघमत होती. आज सोडल्या सोडल्या आपली जागा शोधून त्यावर आपला झेंडा रोवत विजयी मुद्रेनं आजूबाजूची लगबग बघत बसणं तन्वीला फार आवडायचं. तिसऱ्या घंटेनंतर तर मंद होत नाहीसा होणारा उजेड असेपर्यंत उपभोगायचा असतो पुरेपूर, हे तिचं तत्व तिनं आजही पाळलं होतं. आता पावे तो अख्खं थिएटर भरलेलं, फक्त तिच्या इमिजिएट बाजूची सीट सोडून. <laughs> तिसरी घंटा झाली. भोवताली अंधाराचा पडदा पडता पडताच समोरचा पडदा उघडू लागला. हे नेपथ्याचं पहिलं दर्शनही फारच सुखावत असे तन्वीला. ती त्यात गुंततच होती की कोणीतरी येऊन धपकन बसलं तिच्या बाजूला. तन्वी एकदम बावचळलीच. त्या अजून डोळे न सरावलेल्या अंधारातही शेजारी येऊन बसलेलं सामान किमान 100 किलोचं असावं हे अचूक ओळखलं तिनं.
आल्या आल्या त्या बाजूच्यानं स्वतःच्या डाव्या आणि तिच्या उजव्या बाजूच्या हात टेकण्याच्या जागेवर अतिक्रमण केलं होतं. त्याच्या देहाच्या एकंदर पसाऱ्याचा अंदाज बांधत मग तन्वीनच आकुंचन पावत आपला उजवा हात स्वतःच्या मांडीवर ठेवला. स्त्री दाक्षिण्य राहिलेलंच नाही आताशा, असा बोजड विचारही तिच्या मनातून डोकावून गेला. एव्हाना रंगमंचावरून येणाऱ्या प्रकाशानं प्रेक्षागृहातील अंधाराचा बऱ्यापैकी ताबा घेतलेला. आजूबाजूची लोकच नाही तर त्यांचे हसतानाचे दातही आता स्पष्ट दिसायला लागले होते. तरीही तन्वीचं आपल्या उजवीकडे बघण्याचं मन काही होईना. त्याचा तो हसण्याचा गडगडाटी आवाज, मध्ये मध्ये रुमालातलं त्याचं ते जोरदार नाक शिंकरणं, अधूनमधून निदान शेजारच्या पाच एक जणांना ऐकू जातील अशा ढेकरा देणं आणि येऊन जागेवर टेकल्यापासूनचा तो त्याच्या अंगातून येणारा घामाचा दर्प. एकंदरीतच तन्वीला कळून चुकलेलं की प्रकरण सोशल एटिकेटच्या बाबतीत अगदीच हाताबाहेरचं होतं. पहिला अंक संपला. तन्वीनं अजूनही नेटानं उजवीकडे न बघण्याचा निश्चय पूर्णपणे पाळला होता. हा आता बाहेर जाऊन किमान 4 वडे उडवणार, म्हणजे आता ह्याच्या त्या बटाट्याच्या सारणाच्या तिखट ढेकराही ऐकायला लागणार आता. तिच्या मनात हा विचार आला आणि मागोमाग हसूही फुटलं तिथंच. तिला जाणवलं गेल्या 8 महिन्यात ती चांगलीच सहनशील झाली आहे. दुसरा अंक सुरू झाला आणि तिला उगीचच वाटलं की शेजारचं ते गोदाम हसताना तिच्याकडे बघतंय, तिचा रिस्पॉन्स मागतंय. असते काहींना सवय, एकट्यानं हसता येत नाही त्यांना. तन्वी मात्र तिचं अंग बऱ्यापैकी डावीकडे वळवून तसं म्हटलं तर तिरक्या डोळ्यांनीच नाटक बघत होती. <laughs> डावीकडे आजी आल्या ते नशीबच म्हणायचं. तेवढ्यातल्या तेवढ्यात हा विचारही तिला सुखावून गेला आणि तिला अचानकच जाणवली एक रिकामी शांतता उजवीकडे. जाणवलं तिला गेल्या काही मिनिटांपासून त्या बाजूनी ऐकू न आलेलं ते भेसूर हसणं, घसा खाकरणं किंवा नाक शिंकरणं, अगदी काहीच नाही. तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून तो जागेवरच बसलेला होता हे तिला नक्की दिसत होतं. तन्वी बेचैन झाली, अस्वस्थ झाली, कारण आत्तापर्यंत तिला त्याच्या इरिटेटिंग असण्याचीही चांगलीच सवय झाली होती. नाटकाचा क्लायमॅक्स चालू होता, फार अगदी टिपेला पोचला होता. सबंध थिएटर वारे माप हसत होतं, पण तो हसत नव्हता.
आणि त्यामुळे तीही अचानक काहीतरी ठरवून तन्वी झपकन उजवीकडे वळली. हातातल्या मोबाईलचा प्रकाश तिनं त्याच्यावर मारला आणि चर्र झालं तिच्या छातीत. तो तिच्या विरुद्ध बाजूला मान करून निपचित पडला होता. तन्वीने क्षणभर गांगरत पण नंतर आत्मविश्वासानं त्याचा खांदा पकडत गदागदा हलवलं त्याला, पण काहीच प्रतिसाद मिळाला नाही. आता मात्र वेळ दौडून चालणार नाही हे ओळखत तन्वी जागेवरच उभी राहिली, जोरात ओरडत, कोणी डॉक्टर आहे का इथं? It's an emergency, please please somebody help, कोणीतरी मदत करा प्लीज. तिचा आवाज वाढत जाऊन एका पॉइंटला किंचाळू लागली ती, मध्ये तिचा धावा करत. आता मात्र आजूबाजूच्यांचं लक्ष गेलं. धावपळ झाली लोकांची तिथल्या तिथे. नाटक बंद करण्यात आलं, दिवे लावण्यात आले. प्रेक्षकातून उपस्थित असलेले 2-3 डॉक्टर्स धावले त्यांच्या सीट्सकडे. त्याला काळजीपूर्वक उचलत एका सपाट पृष्ठावर निजवण्यात आलं. CPR देणं सुरू करण्यात आलं. तन्वी श्वास रोखून हे सगळं बघत होती. स्वामी समर्थांचा जप करत होती आणि 5-1 मिनिटांनी अखेरीस डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश आलं. त्याचा थांबलेला श्वास पुन्हा सुरू झाला होता. तन्वी तिच्या आ वासलेल्या तोंडावर हात ठेवून मटकन खाली बसली एका खुर्चीत, ओक्साबोक्शी रडतच. त्याला आधार देत काही लोकांनी उभं केलं. बोलावण्यात आलेल्या ॲम्ब्युलन्सकडे त्याला धरून नेत असताना त्यानं तन्वीकडे पाहिलं आणि हात जोडले तिला. तन्वीचा ऊर आणखीनच भरून आला होता. मग हे कळून की आपण मदतीसाठी धावा करत असताना हा इसम थोडा तरी कॉन्शियस होता. बऱ्याच जणांनी मग तिच्याजवळ येत तिची पाठ थोपटली, काहींनी व्यक्त होत तिचं कौतुक केलं, तर काहींनी चक्क टाळ्याही वाजवल्या. दाटल्या गळ्यानं आणि वाहत्या डोळ्यांनी तन्वी बघत होती सगळ्यांकडे. आणि अचानकच त्या गर्दीत तिला तो दिसला. हो, तन्वीला तेजस दिसला. त्या गर्दीत टाळ्या वाजवत उभा तिच्यासाठी तेजस, तिचा तेजस, जो 8 महिन्यापूर्वी गेला होता अचानकच कार्डियाक अरेस्टनं. कुठलीही मदत वेळेवर न मिळाल्यानं, कोणीही तन्वी तेव्हा त्याच्याजवळ नसल्यानं, भर गर्दीतही अगदी एकटा पडून. चेहरा अभिमानानं फुलला होता त्याचा. जणू सांगत होता तिला की माझा त्यावेळचा कोंडलेला श्वास तू आता मोकळा केलायस ग.
तन्वीनं तेजसकडे बघत हात जोडले, ते तिच्या रडणाऱ्या ओठांवर टेकवतच. हे तर त्या दोघांचं परस्परांवर असलेलं निरातिशय प्रेमच तर होतं, ज्यामुळेच तो स्वतःचं शरीर नसतानाही तिथे आला होता आणि फक्त आणि फक्त तन्वीच त्याला पाहू शकली होती स्वतःच्या अंतर्मनाने. ते दोघंही एकमेकांकडे अनिमिष नेत्रांनी पाहत असतानाच धूसर होत गेला होता तेजस, तन्वीच्या वाहणाऱ्या डोळ्यातून स्वतःच्या हसऱ्या जीवनीनं. धन्यवाद.